नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणारी जी काही वनरक्षकची जी भरती आहे त्या भरतीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अत्यंत सोपे प्रश्न असतात, काही टॉपिकवर अत्यंत सोपे प्रश्न असतात, त्यामध्ये तुम्हीसुद्धा समजून जाल की या टॉपिकवरचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण सहज सोडवू शकतो. वनरक्षक असेल किंवा मग अजून वनसेवकाच्या बाबतीमध्ये क्लिअरिटी नाही आहे की त्याची लेखी परीक्षा कशा प्रकारची होईल किंवा त्याचा सिलेबस कसा असेल, परंतु 12वी त्याची जी पात्रता त्यांनी दिलेली आहे 10वी 12वी, तर वनरक्षकाचा जो पेपर आहे याची जी काठिण्य पातळी असते ही 10वीची असते. त्याचप्रमाणे जर वनसेवकाचा पेपर घेतला, वनमजुराचा पेपर घेतला तर त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे प्रश्न येतील, याहून सुद्धा त्याची जी पातळी आहे ही कमी असणार आहे, ही गोष्ट समजून घ्या. आता आपण यामध्ये प्रश्न जे वास्तविक प्रश्न बघणार आहोत जे वनरक्षक या परीक्षेमध्ये मागच्या वर्षी विचारलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न बघा या ठिकाणी काय आहे, तर रोहन मोजके बोलतो या वाक्यातील मोजके बोलणे या शब्दासाठी योग्य असा शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर यामध्ये मितभाषी, मितभाषी म्हणजे मोजके बोलणे असा अर्थ तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. एका शब्दाचे अनेक अर्थ जे असतात त्यामध्ये समानार्थी शब्द ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मोजके बोलण्याला आपण काय म्हणतो तर मितभाषी असं बोलतो, असं आपण त्यामध्ये त्याला बोलतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, उंटाचा रिकामी जागा वाळवंटातून जात होता या वाक्यातील रिकाम्या जागी कोणता शब्द योग्य असेल? यामध्ये उंटाचा तांडा असतो ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर जमाव जो आहे हा गर्दीचा असतो. त्यानंतर टोळी जे ऑप्शन आहे ही टोळी दरोडेखोरांची असते आणि माकडांची असते, आणि झुंडसुद्धा जे प्रवाशाची वगैरे झुंड आपण म्हणतो त्याप्रमाणे झुंडसुद्धा असते. तर यामध्ये जे काही प्रश्न आहेत या व्हिडिओच्या शेवटी आपण हे प्रश्न बघणार आहोत की नेमकं उंटाचा तांडा असेल, कळप असेल किंवा मग झुंड असेल किंवा फुलांचा गुच्छ असेल किंवा मग अजून केळाचा काय असतो, केळींचा काय असतो, द्राक्षांचा काय असतो, वेलींचा काय असतो, तर अशा प्रकारचे प्रश्न आपण शेवटी बघू किंवा मग त्यावर एक स्पेशल व्हिडिओ आपण अपलोडसुद्धा केलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अंथरूण पाहून पाय पसरणे या म्हणीचा अर्थ ओळखा. आता ही म्हण आपल्या सर्वांना माहिती आहे आणि यावेळी जे म्हण आहे या म्हणीचा अर्थ नेमका काय होतो तर आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा असा याचा अर्थ होतो. आता हे प्रश्न, हे जे उत्तर आहे या प्रश्नांचे सर्वांना या ठिकाणी यायला पाहिजे आणि आपल्याला ते प्रश्नाचं उत्तर येत आहे. आता यामध्ये बघा, आभाळ फाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर आभाळ फाटणे म्हणजे चारी बाजूंनी संकट येणे. एखाद्यावर आपण म्हणतो की आभाळ कोसळलं त्यावर, तर एकाच वेळेस सर्व बाजूंनी त्या ठिकाणी संकट येत असतात असा याचा अर्थ होतो. सांगण्याचा अर्थ तुम्हाला की ज्या म्हणी आहेत, वाक्प्रचार आहेत, समानार्थी शब्द आहेत, समूहवाचक शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत, अशा प्रकारचे प्रश्न या परीक्षेमध्ये असतात आणि 2 ते 3 पेजमध्ये हे सर्व तुमचा सिलेबस हा कव्हर होऊन जातो, ही गोष्ट समजून घ्या. यामध्ये पुढचा प्रश्न आहे, कळीचा नारद या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर यामध्ये कळीचा नारद म्हणजे काय होते, तर भांडणे लावणारा असा होतो, लावालावी करणारा सुद्धा त्याचा अर्थ होतो. कळीचा नारद या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर भांडणे लावणारा असा त्याचा अर्थ होतो, ही गोष्ट समजून घ्या आणि हा प्रश्न पाठ करून ठेवा. हा प्रश्न बहुतेक परीक्षेमध्ये विचारला जातो. कळीचा नारद या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? याचा उत्तर भांडणे लावणारा आहे. याची ट्रिक तुम्हाला लक्षात ठेवायची असेल तर आपला एखादा मित्र जो लावालावी करत असतो, मित्र सर्वच करतात परंतु एखादा आपला विशिष्ट मित्र असतो, त्याचं नाव तुम्ही ठेवून द्यायचं आहे, तो कळीचा नारद आहे असं लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे तुम्ही तो प्रश्न विसरणार नाही. ओके, त्यानंतर बघा, असंतोष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द या टॉपिकवर सुद्धा प्रश्न असतात. असंतोष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जो आहे हा संतोष होतो, ही गोष्ट समजून घ्या, पाठ करून ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राधा माझी मैत्रीण आहे, ती सुंदर दिसते, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. आता यामध्ये बघा, सर्वनामाचा जो विषय आहे तर नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो, तर सर्वनाम म्हणतो. आता यामध्ये राधा माझी मैत्रीण आहे, ती सुंदर दिसते. आता राधा या शब्दाची हे जे नाव आहे याची पुनरावृत्ती आपल्याला त्या ठिकाणी टाळायची आहे. त्यासाठी राधाच्या ऐवजी आपण काय वापरू शकतो, तर ते सर्वनाम ती हे सर्वनाम आहे, ही गोष्ट समजून घ्या. यामध्ये राधा माझी मैत्रीण आहे, ती सुंदर दिसते, ती शाळेमध्ये शिकते किंवा ती कॉलेजमध्ये शिकते किंवा तिने MSCIT course केलेला आहे, अशा प्रकारचे ती, तिने असे हे जे आपण शब्द वापरतो याला सर्वनाम आपण म्हणत असतो. म्हणजे वाक्याची रचनासुद्धा त्या ठिकाणी चांगली होते. राधा माझी मैत्रीण आहे, राधाने MSCIT केलेलं आहे, राधा कॉलेजमध्ये शिकते, तर राधा या शब्दाची आपण पुनरावृत्ती त्या ठिकाणी टाळतो, त्याच्याऐवजी आपण जो शब्द वापरतो त्याला सर्वनाम म्हणतात. या वाक्यातलं जे सर्वनाम आहे ते ती आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी. ओके, हे फक्त वेळ खर्च करण्यासाठी हा प्रश्न त्यांनी विचारलेला असेल त्यावेळेस. तर श्रावण मासी हर्ष हिरवळ दाटे चोहीकडे या काव्यपंक्तीतील हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. एवढं वाक्य आपण वाचलेलं आहे, त्यासाठी आपला वेळ खर्च झालेला आहे. परंतु या ठिकाणी डायरेक्ट जर हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा असा प्रश्न आला असता तर त्या ठिकाणी वेळ कमी झाला असता, परंतु या ठिकाणी उत्तर जे आहे हे आनंद आहे. हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे तर आनंद आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की तो पर्वत उंच आहे, अधोरेखित वाक्याचा प्रकार सांगा. आता यामध्ये बघा, तो पर्वत उंच आहे, पर्वतला यांनी अंडरलाईन केलेला आहे, तर पर्वत या शब्दाचा प्रकार सांगा असं यांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे सामान्य नाम आणि ते सामान्य नाम आहे. आता त्या ठिकाणी हिमालय उंच आहे असं जर असतं तर हिमालय हे विशेष नाम आहे. म्हणजे एखाद्या जातीला जेव्हा आपण नाव देतो त्यावेळेस ते नाव सामान्य नाम असते, ही गोष्ट लक्षात घ्या. पर्वत हे सामान्य नाम आहे, त्या ठिकाणी हिमालय असतं, माउंट एव्हरेस्ट असतं, तर ते विशेष नाम असतं. म्हणजे समजा आता आपण नदी जर म्हटलं तर नदी हे सामान्य नाम आहे, परंतु गोदावरी, कृष्णा, कोयना अशा प्रकारचे जर नावं आले तर ते विशेष नाम आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मुलगा हे सामान्य नाम आहे, परंतु जर प्रवीण हे नाव जर घेतलं तर प्रवीण हे विशेष नाम आहे. ओके, आपल्या व्हिडिओ अपलोड आहे या विषयावर, तो तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. पुढचा प्रश्न आहे विरुद्धार्थी शब्द ओळखा. डळमळीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे तर स्थिर हा विरुद्धार्थी शब्दामध्ये येतो. विरुद्धार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी पाठ करायचे आहेत, किती करायचे आहेत, काय करायचे आहेत ते सुद्धा आपल्याला व्हिडिओ या ठिकाणी मिळतील आपल्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्ही चेक करा. विरुद्धार्थी शब्द ओळखा. डळमळीचा जो विरुद्धार्थी शब्द आहे तो स्थिर होतो. ओके, त्यानंतर समूहदर्शक शब्द शोधा, मागच्या वेळेस जे सांगितलं तुम्हाला त्याप्रमाणे. तर आता हे जवळपास 13 प्रश्न आहेत, जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलेलं आहे. आणि एवढे सोपे प्रश्न असतात का असं सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे. तर तुमचे 13पैकी किती प्रश्न बरोबर येतात हे किंवा तुम्हाला किती प्रश्न माहिती होते करेक्ट ॲक्युरेट हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. ओके, त्यानंतर समूहदर्शक शब्द शोधा. कशांचा? फुलांचा. फुलांचा काय असतो तर गुच्छ असतो, ही गोष्ट लक्ष समजून घ्या. कळप हरणांचा कळप असतो. त्यानंतर थवा जो आहे थवा हा पक्ष्यांचा असतो. त्यानंतर गुच्छ हा फुलांचा असतो. त्यानंतर ताटवा हा फुलझाडांचा असतो, ही गोष्ट हे समजून घ्या गोष्ट. ताटवा जर म्हटलं तर तो फुलझाडांचा असतो, फुलांचा गुच्छ असतो, पक्ष्यांचा थवा असतो, हरणांचा कळप असतो. त्यानंतर जथ्था कोणाचा असतो तर जथ्था हा साधूंचा असतो. ओके, त्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थाचा योग्य पर्याय निवडा. पोटात कावळे ओरडणे म्हणजे यामध्ये भुकेने व्याकुळ होणे, खूप भूक लागणे असा त्याचा अर्थ होतो. पोटात कावळे ओरडणे, भुकेने व्याकुळ होणे असं त्याचं उत्तर आहे. सोपी प्रश्न आहे. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही. आता यामध्ये उत्तर आहे मी, कारण की मी, आम्ही, आपण हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहेत. यावर सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होईल, तो तुम्ही बघा, म्हणजे त्यामध्ये तुमचा कन्फ्युजन या ठिकाणी होणार नाही. प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक. आपण जे आहे हे आपण प्रथममध्ये सुद्धा येते, द्वितीयमध्ये सुद्धा येते आणि तृतीयमध्ये सुद्धा येते, परंतु ते कसं येते ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर यामध्ये या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आहे मी. खालीलपैकी कोणते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही? मी हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही, कारण की मी हे प्रथम पुरुषवाचक आहे. मी, आम्ही, आपण. ओके, हे प्रथममध्ये येते. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्हाला आता यामध्ये तुम्ही बघू शकता एकूण सर्वनामे 9 आहेत. त्यानंतर हे जे आहे पुरुषवाचक दर्शक. ओके, प्रथम पुरुषवाचकमध्ये काय येते तर स्वतःबद्दल बोलतो तेव्हा वापरला जातात. ओके, मी, आम्ही, आपण. त्यानंतर द्वितीय आहे तू, तुम्ही, आपण, यामध्ये सुद्धा आपण येतो मी सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर तृतीयमध्ये काय येते? तो, ती, ते आणि यामध्ये सुद्धा आपण येतो. त्यामध्ये आपण स्पेशल व्हिडिओ या विषयावर बनवणार आहोत. त्यानंतर यामध्ये काय दिलेलं आहे बघा. ओके, अलंकारिक शब्द आहेत यामध्ये. विश्वमित्र म्हणजे काय, विश्वमित्राला काय म्हणतात? शिराळ शेटी ऐश्वर्य, यामध्ये क्षणभंगूर ऐश्वर्य असं त्याचा अर्थ होतो. उमराचे फूल म्हणजे अतिशय दुर्मिळ वस्तू. त्यानंतर मेषपात्र म्हणजे फारसा दर्जा व महत्त्व नसलेली व्यक्ती. त्यानंतर झाडीतील शुक्राचार्य म्हणजे काय होतं तर अनाजीपंत म्हणजे धोका देणारे असतात ते. त्यानंतर परसबागातील भाजी, परसातील भाजी म्हणजे केव्हाही सहज प्राप्त होणारी गोष्ट. त्यानंतर मूकस्तंभ म्हणजे फारसे न बोलणारा व्यक्ती. शरपंजरी म्हणजे मृत्यूशय्येवर असणारा व्यक्ती. त्यानंतर शिराळ भेट म्हणजे रंगेल चैनी माणूस, शिराळ शेठ. ओके, बावनकशी निर्दोष. कळीचा नारद, यामध्ये बघा आपण बघितलेलं होतं कळीचा नारद म्हणजे लावालावी करणारा. कर्णाचा अवतार म्हणजे अतिशय उदार व्यक्ती. अजातशत्रू म्हणजे ज्याला शत्रू नाही अशा. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपण सातत्यानं आपल्या चॅनलवर अपलोड करत राहू, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे आहेत. ओके, तर अशा प्रकारे तुमचे किती प्रश्न तुम्हाला यामध्ये माहीत होते हे तुम्ही कमेंट्समध्ये तसं सांगायचं आहे. ओके, यानंतरसुद्धा अशाच प्रकारचे व्हिडिओ अपलोड होतील, GKचे होतील, इंग्लिश ग्रामरचे सुद्धा होतील आणि मराठी ग्रामरचे सुद्धा होतील. तेव्हा तुम्ही ते व्हिडिओ बघत राहा आणि तुमच्या परीक्षेची तयारी करत राहा. यामध्ये तुमची पोलीस भरती, वनरक्षक, वनमजूर, वनसेवक हे सर्व पदं यामध्ये कव्हर होतील. अशाच प्रकारचे प्रश्न या सर्व परीक्षेमध्ये विचारले जातात. ओके, धन्यवाद, thank you.